सर्वसामान्य जनतेचा परखड आवाज फक्त जनकल्याण न्यूज. तडवळे, तालुका खटाव येथे भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी माजी उपसरपंच पी डी पाटोळे यांनी केली आहे. सविस्तर बातमी. गावामध्ये मोकाट जवळपास पन्नास कुत्रे असून त्यांनी शेतकऱ्यांची आतापर्यंत जवळपास पन्नास ते साठ शेळ्यावर हल्ला केला आहे. तसेच घरापुढे उभ्या असणाऱ्या रेडके, वासरे यावरही हल्ला केला आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झाली आहे आणि दुपारनंतर ही सर्व मोकाट कुत्री शाळेच्या परिसरात असतात. त्याच वेळी शाळेचा पोषण आहार विद्यार्थ्यांना दिला जातो. भविष्यात एखाद्या विद्यार्थ्यावर जर या मोकाट कुत्र्याने हल्ला केल्यास त्याला जबाबदार कोण, असाही त्यांनी सवाल केला आहे.
हां, मी तडवळे अ, गावचे पी डी पाटोळे, माजी उपसरपंच. मी अशी एक विनंती करतो की तडवळे गावामध्ये कुत्र्याने धुमाकूळ, मोकाट कुत्र्याने धुमाकूळ घातलेला आहे आणि त्यांनी जवळजवळ ते वीस ते पंचवीस शेळ्या फस्त केले त्या आणि दहा बारा लहान रेडकं जनावरं, कालवाडं अशी अ, मारलेली आहेत. तरी आता त्या कुत्र्यांनी एवढा धुमाकूळ घातल्यामुळं गाव गावातील सर्व नागरिक त्रस्त झालेत आणि आता त्या कुत्र्यांनी मोर्चा जिल्हा परिषद आणि आ- आ- भैरवनाथ विद्या मंदिर या म म- शाळेकडं मोर्चा वळवलेला आहे आणि तिथं पोषण आहारचा भात मु- मुलांनी अ, आ- आहार घेत असताना त्या कुत्र्यांनी तिथं एखाद्या मुलावर हल्ला होण्याचे संभव आहे. तरी याची शासनाला जाग आणण्यासाठी आता लोकांनी एक मोर्चा अ, जिल्हा परिषदेकडे वळवलेला आहे आणि त्या शासनाने त्याची अ, दखल घ्यावी.